नमस्कार मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिका भरती निघालेली आहे. संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत. जागा किती आहे, पात्रता काय आहे, एक्झाम शेड्यूल्ड आणि सिलेबस वगैरे संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर अगोदर पोस्ट कोणकोणते आहे. कनिष्ठ अभियंता आहे. ठीक आहे, कनिष्ठ अभियंता याला सॅलरी म्हणजे वेतन असेल 35,000 ते 1,12,000पर्यंत सॅलरी असेल आणि संख्या किती आहे? 27 आहे. कनिष्ठ अभियंता मॅकॅनिकल याचे 2 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत 1 जागा आहे. लिपिक टंकलेखन ही महत्त्वाची पोस्ट आहे. 19,900 ते 63,000 पेमेंट असेल, 3 जागा आहे. बाकीच्या फिटर, पंप वगैरे काही इम्पॉर्टंट जागा बघूया. कनिष्ठ अभियंता, लेखापाल आणि अग्निशमक याच्या 241 जागा आहे. ठीक आहे, बालवाडी शिक्षिकाचे 4 आहे, लेखापालचे 5, उद्यान अधीक्षक अशा जागा आहेत. ठीक आहे, तर आपण पात्रतानुसार हे बघूया. ठीक आहे, ग्रंथपाल वगैरे, लेखापरीक्षक, सहाय्यक विधेयक अधिकारी. आणि ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे 22/8पासनं. ठीक आहे, तर अंतिम दिनांक आहे 12/9/2025 आणि ऑनलाईन प्रवेशपत्र परीक्षेच्या 7 दिवसा अगोदर उपलब्ध होईल. तर कनिष्ठ अभियंता 27 पदे हे कास्टवाईज दिलेलं आहे मित्रांनो. इथे अ जा, अ अ ज, वी जा म्हणजे कास्टवाईज दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर शैक्षणिक पात्रता बघूया मित्रांनो. कनिष्ठ अभियंता याला पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी असायला पाहिजे. ठीक आहे, सेकंड आहे नेमणुकीनंतर 3 वर्ष कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे. ठीक आहे, आता नेक्स्ट बघूया. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर पाहिजे. ठीक आहे, आणि सेम बाकीचं तेच आहे. तर आता इम्पॉर्टंट पोस्ट बघू. लिपिक टंकलेखन मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, पदवी.
आणि मराठी भाषेचे म्हणजे मराठी इंग्लिश 30-40 पाहिजे, 30 आणि 40, मराठी 30, इंग्लिश 40. मराठी भाषेचे ज्ञान आणि संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले पाहिजे. ठीक आहे, प्रमाणपत्र असायला पाहिजे तुमच्याकडे. आता इथे सर्वेअर आहे, त्याचा मान्यता विद्यापीठाची सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे त्याच्यासाठी. आता हे नळ कारागिरी, याला SSC वगैरे याच्यावरती चालू शकतं, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. तर हे जे अदर पोस्ट आहे, जे इंटरेस्टेड असेल ते वाचून घ्यायचं मित्रांनो. आपण मेन मेन पोस्टाचंच बघणार आहोत. कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर किंवा संगणक प्रोग्रॅमर. आता संगणकविषयी BE, BTech, MCA ही पदवी धारण केलेलं असायला पाहिजे आणि किमान 3 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो सिलेबस वगैरे संपूर्ण बघणार आहोत. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्वच्छता निरीक्षक मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे, स्वच्छता निरीक्षक पदविका पाहिजे त्याच्यासाठी. ठीक आहे, अग्निशमक वगैरे दिले, SSC पाहिजे आणि ते शारीरिक पात्रता वगैरे दिलेली आहे. लेखापाल, याला लेखापाल मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे. राज्य शासन अथवा महानगरपालिका स्थापनेवरील उपलेखापाल व किंवा वरिष्ठ लिपिक या पदावरील किमान 5 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. आणि लेखापरीक्षक गट क मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे. वित्तीय व्यवस्थापन पदव्युत्तर पदवी किंवा पदविका किंवा वाणिज्य शाखेतील पदवी पाहिजे. निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. ठीक आहे. सहाय्यक विधी अधिकारी, याला विधी पदवी शाखेची पदवी लागेल. ठीक आहे. ग्रंथपाल वगैरे याला बिलीप पाहिजे मित्रांनो आणि 3 वर्षाचा अनुभव लागेल. आणि परीक्षा शुल्क आहे 1000, ते मागासवर्गासाठी 900 आहे आणि सैनिकसाठी, माजी सैनिकसाठी शुल्क माफ आहे. ठीक आहे. आता सिलेबस वगैरे बघूया आपण. तर मित्रांनो सिलेबस कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, कनिष्ठ अभियंता विद्युत, सर्वेअर, हे सगळ्या ज्या पोस्ट आहे यांचं हे खाली सिलेबस दिलेलं आहे. Marathi, English, general GK, reasoning आणि टेक्निकल सब्जेक्ट. प्रत्येकी एक प्रश्नाला 2 मार्क असतील. ठीक आहे. आणि टोटल किती मार्क्स आहे, 200 गुणासाठी एक्झाम होणार आहेत.
आणि बाकीचे लेखापाल, लेखापरीक्षक या पदाकरिता परीक्षेचे स्वरूप व गुणांकनाची पद्धत खालीलप्रमाणे आहे. 120 मिनिट टाईम राहील मित्रांनो. मराठी, इंग्लिश, GK, reasoning आणि अकाउंट सब्जेक्ट असेल याला. ठीक आहे. तर असे करून 2 मार्कासाठी एक प्रश्न असेल, तर 200 मार्काची असेल एक्झाम. आता चालक, सहाय्यक अग्निशमक यांच्यासाठी अग्निशमक हा सिलेबस आहे मित्रांनो. 60 मिनिट टाईम असेल. Marathi, English, general knowledge, reasoning, technical subject असेल. ठीक आहे. आणि बाकीचं जे अग्निशमन पदासाठी 100 गुणाचे स्वतंत्ररित्या मैदान चाचणी म्हणजे ग्राउंड होणार आहे. आणि लिपिक, टंकलेखन, बालवाडी शिक्षिका, ठीक आहे, हे लिपिक, टंकलेखन आणि बालवाडी शिक्षिका पदाकरिता 120 मिनिटाचं एक्झाम राहील आणि सिलेबस असेल त्याचा मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि रिजनिंग. ठीक आहे. तर 25-25 क्वेश्चन येईल सगळ्या सब्जेक्ट्सचे. तर हा सिलेबस होता मित्रांनो. आणि अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आणि असलेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही आहे. सबस्क्राईब केलं तर होईल काय की जसं की नवीन ॲड आली किंवा काही नोटिफिकेशन अपडेट आली तर सगळ्यात अगोदर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. ठीक आहे, धन्यवाद.